नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी, एक ब्रेकिंग न्यूज आहे. डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे, ते पण साडेसात हजार जागा भरली जाणार आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा. ब्रेकिंग न्यूज आहे, एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर तरुण तरुणीसाठी खुशखबर, राज्यात डिसेंबरमध्ये साडेसात हजार जागा ही भरली जाणार आहे. या साडेसात हजार जागामधून मुंबईसाठी म्हणजे मुंबई दलासाठी बाराशे पदे असणार आहेत. आता तुम्ही बघू शकता ए बी पी माझाच्या वेबसाईटवर ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. डेट पण बघा, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटाला. आता काही उमेदवारांना डाऊट येतो की ऑफिशियल तर नाही आहे, तर ऑफिशियल पण आहे, ते पण बघा. तर सतरा हजार पदांची जेव्हा भरती डिक्लेअर झाली तेव्हा देवेंद्र फडणवीस सरांनी सांगितलं की हे सतरा हजार पदे भरल्यानंतर नऊ हजार जागा भरली जाणार आहे. तेव्हा त्यांनी नऊ हजार सांगितले होते, तर त्या साडेसात हजार जागा हे डिक्लेअर होणार आहेत मित्रांनो. तर याचा तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये हा व्हिडिओ मिळेल, तर हा व्हिडिओ बघा, त्यात देवेंद्र फडणवीस सरांनी सांगितलेलं आहे आणि लवकरच याचं जी आर पण प्रसिद्ध होणार आहे. आता मुंबईमध्ये एकट्या मुंबई पोलीस दलात या साडेसात हजार पदामधून बाराशे पदे भरली जाणार आहे. तर डिसेंबरमध्ये राबवण्यात येणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये पोलीस दलासाठी म्हणजे मुंबई पोलीस दलासाठी बाराशे पदे असणार आहे. सध्या जी भरती चालू आहे ना मित्रांनो, यात मुंबईसाठी चार हजार दोनशे तीस जागा आहेत. तर यामध्ये पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आलेले आहेत. त्यात त्यांनी पूर्ण डिटेल दिलेले आहे की पोलीस शिपायाला किती आले, हवालदार किती आले, चालकला किती आले, बॅट्समनला किती आले, पूर्ण त्यांनी डिटेल दिलेलं आहे. आता सांगायचा एकच उद्देश की ही भरती संपत आहे, मुंबईचंच राहिलेलं आहे, तर मुंबईचं संपल्याबरोबर जाहिरात येणार. आता काही ताईंना आणि भावांना हाच प्रश्न पडतो की डिसेंबरमध्ये नक्की होणार का, तर डिसेंबरमध्ये जाहिरात येऊ शकते, जानेवारी फेब्रुवारीमध्ये भरती जाण्याची दाट शक्यता आहे. थोडे पुढे जाणारच आहे, डिसेंबर म्हणजे डिसेंबरमध्येच होणार नाही, डिसेंबरमध्ये तर फिक्स जाहिरात येणार आहे. तर डिसेंबरमध्ये आपण फॉर्म भरलं तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुमची भरती प्रक्रिया चालू होणार आहे. शक्यतो जानेवारीमध्ये चालू होण्याची दाट शक्यता आहे. इलेक्शन नोव्हेंबरमध्ये, जानेवारीपर्यंत निकाल लागून मोकळा होईल, तर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. तर पोलीस भरतीचं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे एम के ऑल न्यूज.